नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हिची क्रिया करावी, मना चंदना परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. भगवंतांनी असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की तुम्ही दिवस रात्र माझं नाव घेत चला, मुखामध्ये अखंड फक्त माझं नाव घ्या. उलट पक्षी भगवंताचं म्हणणं असं आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हेच सांगितलेलं आहे की माझं स्थान फक्त अंतःकरणात ठेव आणि तू चांगलं काम करत राहा, निष्काम कर्म करत राहा, सेवा कार्य करत राहा, सेवारत राहा, सेवा करत राहा आणि तेही निष्काम असावं, कुठलीही अपेक्षेशिवाय असावं. मंडळी, उदय गणेश गोविलकर दापोली, खेड, मंडणगड, चिपळूण आणि रत्नागिरी जिल्ह्यातील अगणित लोक ज्यांना गोविलकर सर, कारण ते AJ स्कूलचे निवृत्त शिक्षक होते म्हणून गोविलकर सर या नावाने ज्यांना ओळखत होते, असे उदय गणेश गोविलकर हे नुकतेच कैलासवासी झालेले आहेत. माननीय गोविलकर सर हे असं जीवन जगलेले आहेत की देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, असं अतिशय चांगलं आयुष्य, उत्तम आयुष्य, उन्नत आयुष्य, आदर्श वस्तुपाठ ठरावा असं आयुष्य जगून सरांनी इहलोकाचा निरोप घेतलेला आहे. समर्थांनी म्हटलेलं आहे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. सर आयुष्यभर दुसऱ्यांसाठीच जीवन जगलेले आहेत. स्वतःचा विचार त्यांनी सरांनी स्वतःचा कुटुंबाचा विचार खरोखरच कमी केलेला आहे आणि कमी केलेला होता. सरांकडे जो जो माणूस कोणतंही काम घेऊन जाईल त्याची सरांनी कधी जात विचारली नाही, पात विचारली नाही, धर्म विचारला नाही, पंथ विचारला नाही, त्याचं गाव विचारलं नाही, काही वेळेला सरांनी त्याचं नावही विचारलेलं नाही. तू कुठल्या पक्षाचा आहेस, तू कुठल्या संघटनेचं काम करतोस, कुणाकडून आलेला आहेस, असं काही नाही. सरांचा एकच धर्म होता की परोपकार. परोपकाराय पुण्याय पापाय परपीडित. परोपकार करणं, आलेल्याला आपल्या परीने मदत करणं, मार्गदर्शन करणं, त्याचं प्रबोधन करणं आणि संकट काळात त्याला अडीअडचण असेल तिची सोडवणूक करण्यात आपला हातभार लावणं, शक्य असतील तेवढे प्रयत्न करणे, ते निस्वार्थी वृत्तीने, निस्वार्थी वृत्तीने. कोणती अपेक्षा नव्हती, मी तुला मदत करीन, ह्याच्याबद्दल मला हे दे, ह्याच्याबद्दल तू माझ्या पक्षाचा कार्यकर्ता हो, माझा कार्यकर्ता हो, किंवा मला अमुक अमुक कर, किंवा मला एवढे एवढे पैसे दे, कमिशन दे, अमुक दे, तमुक दे, असं सरांनी कधी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, 1% स्वार्थ सरांनी कधीही सरांच्या डोक्यात आलेला नाही, मनात आलेला नाही. ह्याचं कारण सरांचा पिंडच तसा नव्हता.
सरांचा पिंड हा वेगळा होता. वैष्णव जनतो तेणे कही पीड पराई जाने रे. खरा वैष्णव कोण, खरा शैव कोण? तर जो दुसऱ्याची पीडा जाणतो, दुसऱ्याचं दुःख जाणतो, दुसऱ्याच्या वेदना जाणतो आणि त्याचं समोरच्याचं हृदय आणि ह्याचं हृदय एक होऊन जातो, तो खरा वैष्णव आहे, तो खरा ईश्वराचा खरा भक्त आहे. अशी संत नरसिंह मेहतांनी वैष्णवाची व्याख्या केलेली आहे. सर खरे वैष्णव होते. त्यांनी वैष्णवाच्या धर्माचं पालन खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि अडचणी संकटात सापडलेल्या माणसाला सरांनी टाकलेलं नाही, दूर लोटलं नाही, त्याची मजा बघितली नाही, तर त्या माणसाला सर्वतोपरी आपल्या परीने मदत करणं हा सरांचा धर्म होता. नाही तर अडचणीत सापडलेल्या माणसाला, संकटात सापडलेल्या माणसाला कोण जवळ करतं? पण अशांना जवळ करणारे सर होते. ज्याचं कोण नाही, ज्याचं कुणी नाही, त्याचे वाली सर होते. ज्याचा वाली परमेश्वर असतो असं आपण म्हणतो, पण प्रत्यक्ष स्वरूपात त्याचे वाली मात्र सर होते. कोणतीही अपेक्षा नाही. अनेक संस्था सरांनी उभ्या केल्या, अनेक पतपेढ्या उभ्या केल्या. अगदी मंडणगडमधील जनकल्याण पतपेढीपासून दापोलीतील ब्राह्मण हितवर्धिनी पतपेढी यांची नावं घेता येतील अशा असंख्य पतपेढ्या सरांनी सहकार खात्याकडून परवानगी आणून स्वतः अपार कष्ट घेऊन ती कागदपत्रांची लिखाणं करून सरांनी निस्वार्थी वृत्तीने उभ्या केलेल्या आहेत. मंडणगडमधलं असलेलं सावित्रीबाई फुले संस्थेचं गोपीनाथ मुंडे महाविद्यालय, आंबडवे येथील विद्यालय, कुंबळे येथील असलेलं हुतात्मा भोईर विद्यालय, अशा अनेक संस्थांचं सरांनी निस्पृह वृत्तीने काम केलं होतं, काम केलेलं आहे. त्या संस्था उभ्या करण्यामध्ये सरांचा सिंहाचा वाटा आहे. मोठ्यात मोठा वाटा हा सरांचा आहे. एवढं करून कोणत्याही पदाची लालसा नाही, कोणतंही पद स्वीकारलं नाही, कारण त्यांना पदाची गरजच वाटली नाही कधी. काम करत राहणं, सेवा करत राहणं. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हेच सांगितलेलं आहे गीतेमध्ये की तू निष्काम काम कर, तुझं कर्म निष्काम असलं पाहिजे. जर कोणताही स्वार्थ ठेवशील आणि स्वार्थी वृत्तीने तू काम करशील, दुसऱ्याला मदत करशील, तर ती मदत, ते पुण्य तुला मिळणार नाही आणि ते माझ्यापर्यंत पोचणार नाही.
सरांनी केलेलं प्रत्येक काम आणि सरांचं प्रत्येक संस्थेत किंवा कुठल्याही कामात असलेलं योगदान हे भगवंतापर्यंत पोचलेलं आहे. ह्याचं कारण असं आहे की त्यांनी केलेलं प्रत्येक कर्म हे निष्काम कर्म आहे. त्यामध्ये कुठलाही स्वार्थभाव नव्हता, कोणतीही त्यामध्ये अपेक्षा नव्हती. एक पैशाचा स्वार्थाचा विचार सरांनी कधी केलेला आपल्या आयुष्यात केलेला नाही. ह्याचं कारण सरांचा तो पिंड नव्हता. सरांनी खरा वैष्णवांचा धर्म हा सरांनी मानला होता आणि तसंच सरांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं होतं. सरांना साथ त्यांच्या सुविद्य पत्नी म्हणजे आमच्या सर्वांच्या काकी, त्यांची चांगली साथ लाभली होती की सरांकडे कधीही कुणी गेलं की पहिला ती तांब्या प्यायला यायचा. सरांकडे इतकी असंख्य माणसं दररोज जात येत असायची. व काकी पहिले तांब्याबरोबर पाणी आणणार आणि त्यानंतर त्या माणसाला नाव गाव न विचारता त्या माणसाला चहा देणार. तेव्हा असं हे अत्यंत समाजोपयोगी आणि गीतेत सांगितल्याप्रमाणे जीवन जगलेलं दाम्पत्य. मंडळी, अनेकांना अनेक पुरस्कार मिळतात. काहींनी कामं केलेली असतात म्हणून मिळतात आणि काहींनी कामं न करताही मिळतात, कारण ते कामाची छोटंसं अगदी कणभर काम करतात, ते मनभर दौंडी पिटतात. सरांनी दौंडी पिटली नाही, सरांनी सांगितलं नाही मी काम केलंय, काम करतोय, असं कधीही सांगितलं नाही. त्यामुळे अनेकांना असेच पुरस्कार मिळतात. संघावर, रासवा संघावर सरांची अविचल निष्ठा, अढळ श्रद्धा, अढळ निष्ठा. संघाने जे जे काम त्यांच्यावर सोपवलं ते ते प्रामाणिकपणे सरांनी केलेलं आहे, निष्ठेने काम केलेलं आहे, कुठल्याही अपेक्षेशिवाय. त्यामुळे 2014पासून ते 25 पर्यंत 11 वर्ष संघ परिवाराची केंद्रातनी राज्यात नक्कीच सत्ता आहे. सरांसारख्या एका निष्काम कर्मयोग्याला त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल, त्यांच्या अमूल्य सेवा कार्याबद्दल एखादा पुरस्कार आणि सन्मानित करता आलं असतं तर आमच्यासारख्या सर्वांनाच आनंद झाला असता. परंतु ही सवयच लावून गेलेली असते की जो खरंच चांगलं करतो आणि ती दौंडी पिटवत नाही, दौंडी पिटत नाही, किंबहुना समाजासमोर येऊन सांगत नाही, कणभर करून मनभर करून कणभरही त्याचा आव आणत नाही, आणि या उलट कणभर करून मी मनभर केलेला आहे असा आव आणणाऱ्यांनाच दुर्दैवाने पुरस्कार मिळत असतात. अशांनाच अधिकाधिक सन्मान मिळत असतो, अशांनाच डोक्यावर घेतलं जात असतं. त्यामुळे संघाकडूनही अशा कार्याची दखल सरांच्या बाबतीत ही व्हायला हवी होती आणि सरांना एखाद्या पुरस्काराने सन्मानित करायला हवं होतं, तर आमच्यासारख्यांना हा अधिक आनंद झाला असता. परंतु ते होणार नव्हतं. ह्याचं कारण सर ह्या सगळ्याच्या पलीकडचे होते. सर सन्मानाच्या, पुरस्काराच्या, सगळ्याच्या पलीकडचे होते. ते याचे भुकेले नव्हते. कारण अशी जी माणसं असतात, सेवाव्रती माणसं असतात, ती भगवंतामध्ये विलीन झालेली असतात. त्यांच्या अंतःकरणामध्ये ती विलीन झालेली असतात. ती त्यांच्याशी इतकी एकरूप झालेली असतात की ती एक प्रकारे त्यांचं जीवन तसं असतं की त्यांना तुमचं बाकीचं सुखदुःख असेल किंवा तुमचं चांगलं वाईट असेल, निंदा असेल, स्तुती असेल, ह्याचं त्यांना काही वाटत नसतं. पुरस्कार असतील, गौरव असेल, सन्मान असेल, ह्या त्या पलीकडची माणसं असतात. ह्याचा विचार ते हा क्षुल्लक विचार, क्षुद्र विचार करू शकत नाहीत. ह्याचं कारण ती माणसं स्थितप्रज्ञ असतात. स्थितप्रज्ञतेपर्यंत ती माणसं पोचलेली असतात. सर असे स्थितप्रज्ञ होते. त्यांच्यावर ह्या कसल्याचाही परिणाम व्हायचा नाही की मी एवढं काम केलं पण मला माझी दखल घेतली नाही, मला एखादा सन्मान मिळाला नाही, पुरस्कार मिळाला नाही, असं सरांना कधीही वाटलं नाही. सरांचं ग्रांथिक आयुष्य फार होतं असं नव्हे. सर सतत वाचत असायचे का, तर असंही नव्हे. परंतु ते ग्रांथिक आयुष्य जे असतं त्याच्यापेक्षाही सर जगलेले आयुष्य अधिक मौल्यवान आहे. आयुष्यभर इतकं लोक काही वाचन करतात पण कृतीत काय आणतात. सरांनी कमी वाचन करूनही कृतीत मात्र खूप काही आणलेलं आहे. ईश्वराचा खरा संदेश सरांनी कृतीत आणलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. असं म्हणतात, जनम जनमुनी जतन कराही अंती राम कहू आवत नाही. माणूस हर प्रकारे प्रयत्न करतो पण मुखामध्ये राम नाम शेवट येत नाही. परंतु सरांना खरं तर सरांच्या मुखात अखंड हृदयातच रामनाम होतं, परंतु सरांना याची गरजही नव्हती, कारण सरांच्या हृदयात अखंड राम वास करत होता. कारण सरांनी जे रामाने सांगितलेलं आहे तेच आयुष्य सर जगले आणि जगत होते. त्यामुळे सर हे खरे पुण्यवान. त्यांना जर मृत्यू आला तसाही तसा मृत्यू आपल्या सर्वांना हेवा वाटावा असाच सरांना मृत्यू आलेला आहे की त्यांना काही जी क्षणभर वेदना झाली असेल पण सर जाग्यावर पडले नाहीत. ह्याचं कारण मला जेव्हा मृत्यूची बातमी समजली तेव्हा मी एकच विचार केला की सर खरे पुण्यवान, ते जाग्यावर पडले नाही, त्यांनी कुणाची सेवा करून घेतली नाही. त्यामुळे सर खरे पुण्यवान. अशा पुण्यवंत सरांना मी आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.